मंडळी नमस्कार. आपले पुढचे शेतकरी आहेत उमेश पोदरे भाऊ. हे आहेत यवतमाळवरून आणि ते सोयाबीन आणि चणा या पिकाबद्दल आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. उमेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
पत्ता, त्याचप्रमाणे आपण किती वर्षापासून SRT करत आहात आणि सोयाबीन आणि चणा हे पीक SRT पद्धतीने कसं करायचं याबद्दल आपण मार्गदर्शन करावं.
माझं नाव उमेश गोविंदराव पोहोदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ. SRT करण्याचं हे वर्ष पाचवे आणि सोयाबीन आणि चना हे पिकं माझ्याकडे दरवर्षी 6-7 एकरामध्ये असतात.
सोयाबीन आपण जर पहिल्यांदा सोयाबीनबद्दल बोलूयात की SRT पद्धतीने सोयाबीन कसं करायचं, त्याच्यामध्ये वापरणारी तणनाशकं काय आणि SRT पद्धतीनं केल्यामुळं त्याच्यामध्ये विशेष फायदे काय झाले हे आपण सांगावं.
SRTमध्ये सोयाबीन करण्याचा पहिला फायदा म्हणजे सुरुवातीलाच आपली बियाण्याची बचत. जे पारंपरिकमध्ये आपल्याला 30 ते 35 किलो लागतं आहे, ते आपल्याला इथे फक्त 15 ते 17 किलो एकरी बियाणं लागतो, ते टोकन पद्धतीने. आणि टोकन करत असताना मी इतरापेक्षा थोडा 4-5 दिवस मागे राहून टोकन करतो. म्हणजे सुरुवातीला शेतामध्ये कचरा येऊ द्यायचा, कचऱ्यामध्ये टोकन करायची आणि टोकणीच्या मागे ग्लायफोसेट नावाचं तणनाशक मारून पूर्ण कचरा मारायचा.
हे झालं डायरेक्ट तण मारण्यासाठीचं तणनाशक, परंतु पुन्हा पुण्यांदाचं तण येऊ नये त्याबरोबर मग तुम्ही ग्लायफोसेटबरोबर दुसरं काय घेता का?
हो.
ज्याला आपण बीजनाशक म्हणतो किंवा उगवण पेरणी पश्चात उगवण पूर्व तणनाशक. मग ग्लायफोसेटवर काय घेता आपण?
ग्लायफोसेटमध्ये आपण सुमीमॅक्स नावाचं तणनाशक येते, ते 10 मिली प्रतिपंप घेतो. त्याच्यामुळे 40 ते 45 दिवस आपल्या सोयाबीनमध्ये तण निघत नाही.
बरोबर, म्हणजे जे तण आहे ते ग्लायफोसेटने मरल आणि सोमीमॅक्समुळे येणारं तण हे 45 दिवसापर्यंत येणार नाही.
येणार नाही. आणि नंतर आपल्या सोयाबीनमध्ये तणनाशक मारण्याची गरज राहत नाही.
पण टोकणी केल्यानंतर एवढं मागायचं बी माती आड केल्यानंतरनं त्याच्यावर ग्लायफोसेट मारणं हा प्रकार जर शेजारच्या बांधवाल्या शेतकऱ्यांनी जरी बघितला तरी तो तुम्हाला वेड्यात काढेल किंवा हसेल.
हो, 5 वर्षात आम्ही वेडेच होतो, पण आता वेडेच आता शेती करत आहे SRT.
तर हा अनुभव कसा आहे?
माझ्या गावातच शेत आहे 200
मग त्याचा काही दुष्परिणाम पिकावर होत नाही?
काही होत नाही.
उगवण चांगली होते.
बिलकुल. 5 वर्षाचा अनुभव आहे.
साधारण 40-45 दिवसांनी तण आल्यावर मग आपण काय करता?
40-45 दिवसात जर तण येता दिसलं, आपल्याला वाटलं की आपल्या उगवणपूर्व तणनाशकाचा रिझल्ट फक्त 80% आहे, तर तेव्हा आपण तिथे 2 तासाच्या मधात ग्लायफोसेट मारत असतो.
2 तासाच्या मध्ये ग्लायफोसेट मारता, म्हणजे चालू पिकामध्ये पण?
चालू पिकामध्ये.
फक्त त्यावेळेस हवा कमी असेल आणि ते पिकावर उडलं नाही पाहिजे याची काळजी घेता.
त्याला हुड असलं पाहिजे.
हुड पण लावता.
हा, आणि ते काळजी घेऊन मारत आहे. काहीही आपल्या पिकाला दुष्परिणाम होत नाही.
उलट ज्या गवताचे तणनाशक मारल्यानंतर गवत जे मरणार आहे त्याचे पिकाला फायदेच होणार आहेत.
फायदे.
बरोबर. असं याच्यामध्ये आपल्याला उत्पादन किती मिळतं सोयाबीनचं?
आपलं सरासरी 13 ते 15 क्विंटल दरवर्षीचं.
आणि मग पारंपरिकमध्ये किती घेतात?
7 ते 8.
म्हणजे उत्पादनामध्ये वाढ आहे, खर्चामध्ये कपात आहे, मशागत शून्यच झाली आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आनंदी आनंद आहे.
वाढ आहे, खर्चामध्ये बचत आहे, शून्य झालेली आहे. आनंदी आनंद.
या चण्याबद्दल काय सांगताल?
सोयाबीन पीक जेव्हा आपलं निघालं का त्या क्षेत्रामध्ये आम्ही चना पीक घेतो.
सोयाबीन कसे काढता? हार्वेस्टरने काढता की कापून काढता?
नाही, मजुराच्या हाती काढून काढतो.
कापून काढता, त्याचे बुडके जागेवर ठेवता.
बुडके जागेवर जमिनीला द्यायचे, मूळ जमिनीवर द्यायचे, हाच त्या SRTचा मूळ उद्देश आहे.
बरोबर. बरोबर. हां.
आणि SRTचा दुसरा एक फायदा म्हणजे आपल्या पारंपरिक शेतीमध्ये पावसाळ्यात जो कमी वेळात जास्त पाऊस होतो तेव्हा सुपीक माती जी आपली शेताच्या बाहेर वाहत जात आहे ती SRT मध्ये एक कण सुद्धा माती बाहेर आपल्या शेताच्या बाहेर वाहत जात नाही.
नाही.
आता पाण्याचा ताण बसला तर आपले बेड असे आहे की जेव्हा पाण्याचा ताण बसतो त्या बेडमध्येच ओलावाचं प्रमाण जास्त होते.
आणि पाण्याचा ताण बसला तर?
जास्त पाणी झालं तर ते बेड पाणी धरून ठेवत नाही आणि जेव्हा उघाड पडते, ज्याला आपण उघाड म्हणतो आमच्या भागात, तर तेव्हा ते बेड आपले ओल टिकून ठेवते.
म्हणजे दोन्हीकडून फायदा आहे.
दोन्हीकडून पण जसं तुम्ही पहाडी भागात राहता तर पहाडी भाग म्हणजे आमच्यापेक्षा कितीतरी उंचावर आहे, पण तुम्हाला पाणी विहिरीचं 30च फुटावर आहे, आम्ही खाली राहू नये, आम्हाला पाणी 30च फुटावर आहे.
बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे जमिनीची पाण्याची लेवल अशीच चालते, त्याचा थोडा फायदा आपल्याला SRTचा.
मग त्याच पिकावरती सोयाबीन काढणी झाल्यावर आपण चणा लावता
त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण चण्याची टोकन करतो.
आणि त्याच्यासाठी तणनाशकांचं नियोजन सांगा.
सांग, सोयाबीन कापणं झालं की आपली तो ढीग एक शेताच्या बाजूला लावला का त्याच्यामध्ये टोकन चालू त्या कचऱ्यामध्येच, त्याच्या पाठीमागे दुसऱ्या दिवशी पाणी, त्याच्या पाठीमागे पुन्हा तणनाशक.
मग हां.
म्हणजे निघालेला जो 3-2 महिन्याचा कचरा तण आहे ते मागच्या ग्लायफोसेटनं मरत राहील आणि आपलं चना उगवत राहील आहे.
हां. चण्यासाठी सिलेक्टिव्ह
पण तो शेतकऱ्याचा प्रयोग आहे.
प्रयोग आहे, शिफारस नाही आहे, सक्सेस पण आहे.
हां, आणि तो 5 वर्ष झाले सक्सेस आहे. कंपनी याचं रिकमेंडेड करत नाही की तुम्ही मारा म्हणून, पण तो आमचा अनुभव एवढा आहे की आम्ही ते खुलेआम सांगतो आणि तुम्हाला पण सांगतो मारा म्हणून.
बरोबर. हां.
त्याची रिस्क मी स्वतः घेतो.
चण्याच्या उत्पादनाबद्दल काय बोलताल?
चण्याचं उत्पादन दरवर्षीचं 15 क्विंटल आहे,
आणि पारंपरिकमध्ये?
पारंपरिकमध्ये 6 क्विंटल आहे.
म्हणजे इथं परत आपल्याला तोच विषय येतो की उत्पादन खर्च कमी, उत्पादन वाढलं, उत्पादनाचा दर्जासुद्धा चांगला.
बिलकुल.
आपण आपल्या परिसरातील आणि संबंध महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सुचवताल?
मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगेन की याच्या समोर SRT शिवाय शेतीला पर्याय नाही, कारण पारंपरिकमध्ये शेतकरी आता करण्याचे मानसिकतेच नाही, कारण खर्चाचा ताळमेळ, मिळणारा मार्केटचा भाव हे दोन्ही आपल्या हातात नाही आहे. त्यामुळे SRT सारखा पर्याय नाही शेतकऱ्याला.
शेतकरी जर सधन व्हायचा असेल तर उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, उत्पादन वाढलं पाहिजे आणि उत्पादित शेतीमालाला बाजारभाव भेटला पाहिजे. आता बाजारभाव भेटणं हा काय आपल्या हातातली गोष्ट नाही, अशी हातातली आहे 50%, पण 50% असं समजू हातातली नाही आहे.
आपल्या नाही,
तर पहिल्या दोन गोष्टी आपल्याला SRTमध्ये आपल्या हातामध्ये येतात, त्यामुळे त्याचा नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो.
बिलकुल आहे, बिलकुल.
धन्यवाद.